पूर्ण ब्रह्म सनातन सचित सुखमूर्ती योगेश्वर जगदंबे चैतन्य सुरती तुझी सत्ता माते पृथ्वीवरती सोसे वर्णावया भूती मन पडते. जय देवी जय देवी जय
दीनदयाळे अनुसे श्री माते पंचारती ओवाळू निगमागम जनिते. जय देवी जय देवी.
इच्छा मात्रे सकल सृष्टी रचेले.
ये पर पातालादिक नामे त्या दिले तीर तीर व्यापोनी तुझी सत्ता राहिले.
सो सो रूपाविन किंचित ना उरले.
जय देवी जय देवी जय अनुसया श्री माते
श्री माते
पंचारती ओवाळू निगमागम जनिते. जय देवी जय देवी.
नामे वेसई बहुदरसी विस्त्री पुत्रादिक होऊन क्रीडा तू करसी. सुरवर मुनी जयांगे सदवेसे
सदभक्ते तारावया अंबे अवतरसी. जय देवी जय देवी जय दीनदयाळे अनुसे श्री माते पंचारती ओवाळू निगमागम जनिते. जय देवी जय देवी.
शरणांगत सर्वेशे जय तुझ भजती त्याचे सर्वे सर्वे दुःखे परिहरती. काम क्रोधा विरोणी मुक्ती सुखवरती भवसा भवसरा भवसागर सत्वर भवतरसी.
जय देवी जय देवी जय दीनदयाळे अनुसे श्री माते पंचारती ओवाळू निगमागम नित्य जनिते. जय देवी जय देवी.
मातो श्रीजन पिडाक दुःख सर्व जावो अंडोदक समरेतक प्रतेवर राहो भक्तापासून सद्गुरु निजदासी हो वासुदेवा देवी निश्चित सुख ठेवो.
जय देवी जय देवी जय दीनदयाळे अनुसे श्री माते पंचारती ओवाळू निगमागम जनिते. जय देवी जय देवी.
स्वयंपाक करिता कोणी दिसत नाही गुरु घरी कोणी दिसत नाही.
दिने पंक्ती बैसती काही कमी पडत नाही.
अष्टसिद्धी नवनिधी रावती नामाच्या ठाई करता हरता तो करविता सर्व गुरु पायी.
रावती नामा जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा श्री गुरुनाथा दयाळा.
विश्व उद्धारासाठी जग उद्धारासाठी करसी गंगा तिरलेला.
सर्तकाची वेळा येसी पुन्हा येणार नाही गडे हो पुन्हा येणार नाही.
केवळ भजन करा केवळ भजन करा कोणी सांगणार नाही.
सर्वत्राची आशा लागली पैशाच्या पायी लागली पैशाच्या पायी.
जगाची माऊले जगाची माऊले माझी एक गुरु आले.
जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा.
विश्वोद्धारासाठी, जगोद्धारासाठी करसे गंगा तीरलेला.
वस्त्र देऊन श्री गुरु करविते नाम स्मरण, श्री गुरु करविते नाम स्मरण.
3 घंटे पारा, 3 घंटे पारा देऊन करावे स्नान.
तिसरे प्रहरी उठा, येऊन ऐका पुराण, येऊन ऐका पुराण.
चौथे प्रहरी वाजे घंटा भोजनासी जाण.
जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा.
विश्वोद्धारासाठी, जगोद्धारासाठी करसे गंगा तीरलेला.
पाचवे प्रहरी महापूजा करा सर्वत्र, पूजा करा सर्वत्र.
स्तोत्र धावे विनंत्या, आरतीचा गजर.
प्रहरी कीर्तन करती दत्तानुचर, करती दत्तानुचर.
बसून कीर्तन ऐका, बसून कीर्तन ऐका, ऐसे वदती गुरुवर.
जय देव जय देव श्री गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा.
विश्वोद्धारासाठी, जगोद्धारासाठी करसे गंगा तीरलेला.
झाले बोधाची सीमा, काय वर्णू मी किंकारा, काय वर्णू मी किंकारा.
जीव उद्धरण्यासाठी, जीव उद्धरण्यासाठी
अवतार. नका करू अनुमान, यारे यारे लान तोर, यारे यारे लान तोर.
दत्त स्मरण करा, दत्त स्मरण करा, बापूजी जोडीत से करे.
जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा.
विश्व उद्धारासाठी, जग उद्धारासाठी करसे गंगा तीरलेला.
गुरुच्या गादीवर बसलाये बाळ, आता बसलाये बाळ. कुमार वयामधी, कुमार वयामधी नामा घेई सर्व काळ.
नारायणगिर नाव ठेविले
यांचे निर्मळ, ठेविले यांचे निर्मळ.
गुरु सांगुनी गेले गादीचा करा सांभाळ.
जय देव जय
देव जय जय बाळगीर स्वामी, श्री गुरु सद्गुरु स्वामी. जगाच्या कल्याणा,
जीवाच्या उद्धारा आल्या कर्मा हो भोगे.
बाळगुरुची दास क्रिया केली हो गुरुना, या हो केली हो गुरुना. भक्ती साची बांधून पूजा केले भजन. नामस्मरण करतात भक्त इथे भक्त इथे रात्रंदिन.
रात्रंदिन,
गावोगावीचे शिष्य इथे होतात लीन. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, श्री गुरु सद्गुरु स्वामी, जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्मा हो भूमी.
तेरवीच्या सोळशीला पंगत केली,
मिष्टान पंगत केली.
चौसठी बांधून पूजा
स्थापना केली.
नारायणगीर गुरु हस्ते पूजा गुरुची पूजा हो केली.
हो केली.
गणवंदन नमन म्हणून आरती केली.
जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, श्री गुरु सद्गुरु स्वामी,
जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्मा हो भूमी.
गुरुची हो अगाध महिमा
वदवे नावानी माझ्या वदवे नावानी भक्ता
रोज येतो भक्ताच्या हो सोपणामध्ये, दर्शनाचा लाभ होतो आम्हा कधी कधी,
होतो आम्हा कधी कधी.
बाळगुरुचा बाला लोळे
गुरुचरणावरी.
जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, श्री गुरु सद्गुरु स्वामी, जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्मा हो भूमी.
उठा उठा हो सकळीक आता करो जी आरती, उठा उठा हो सकळीक आता करो जी आरती.
33 कोटी देव, 33 कोटी देव, गुरुला भावे ओवाळते, गुरुला भावे ओवाळते.
उठा उठा हो सकळीक आता करो जी आरती, उठा उठा हो सकळीक आता.
चंद्र सूर्य तारांगण लावल्या ज्योती, चंद्र सूर्य तारांगण लावल्या ज्योती.
अनंत शक्ताय, अनंत शक्ताय, गुरुला भावे ओवाळते, गुरुला भावे ओवाळते. उठा उठा हो सकळीक आता करो जी आरती, उठा उठा हो सकळीक आता करो जी आरती.
33 कोटी देव, 33 कोटी देव, गुरुला भावे ओवाळते, गुरुला भावे ओवाळते.
उठा उठा हो सकळीक आता करो जी आरती,
उठा उठा हो सकळीक आता करो जी आरती.
ब्रह्मांडाचा नायक स्वामी सद्गुरुदायका, ब्रह्मांडाचा नायक स्वामी सद्गुरुदायक.
हरिहर ब्रह्मादिक, हरिहर ब्रह्मादिक, तयाचे केले बालक, तयाचे केले बालक. उठा उठा हो सकळीक आता करो जी आरती, उठा उठा हो
सकळीक आता करो जी आरती. 33 कोटी देव,
33 कोटी देव गुरुला भावे ओवाळते, गुरुला भावे ओवाळते. उठा उठा हो सगळे गाता करोजी आरती. उठा उठा हो सगळे गाता करोजी आरती.
सेवानंद स्वामी मन करोजी आरती. सेवानंद स्वामी मन करोजी आरती. सद्गुरु कृपा झाले.
सद्गुरु कृपा झाली, दत्त चरण वंदिते, दत्त चरण वंदिते. उठा उठा हो सगळे गाता करोजी आरती. उठा उठा हो सगळे गाता करोजी आरती.
33 कोटी देव, 33 कोटी देव गुरुला भावे ओवाळते, गुरुला भावे ओवाळते.
उठा उठा हो सगळे गाता करोजी आरती. उठा उठा हो सगळे गाता करो.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवा तारे साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
आनंदाचे आरती प्रेमाच्या ज्योती निज देह प्रकाश गाते भक्तजन आनंद गर्जते. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचते. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा तू साक्षी प्रदीपा. जय देव जय. सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार पराहुन मूळ माया चैतन्य रचला संसार पिंड हे ब्रह्मांड विविधाकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा साक्षी प्रदीपा.
सकळ जीवाचा
जय देव जय. खलवेद ब्रह्म माईक सकळ मिथ्ये हा प्रपंच जैसे आभाळ जगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज, अत्री ऋषी अनुसया माता की. आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज, गुरु ब्रह्मचारी महाराज, दत्तात्रय महाराज, सब साधु संतन की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज, भारत माता की जय. आज के आनंद की जय. बोला संत समर्थ बाळगीर महाराज की, संत समर्थ बाळगीर महाराज की, संत समर्थ बाळगीर महाराज की. चला आता लाईन जरा शिस्त, पुढे जाऊ नका कोणी स्वयंसेवक मंडळी.